News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
फुले शिवरायांचा जयघोष, धर्मवीर संग्राम भैय्यांनी इतिहास जागा केला. हिंदुत्वाचा अभिमान जागा, फुले ब्रिगेडच्या सोहळ्यात शिवभक्त एकवटले. माळीवाडा येथे फुले ब्रिगेडच्या वतीनं भव्य शिवसन्मान सोहळा साजरा करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज आणि महात्मा फुले यांच्या पुतळ्यांना धर्मवीर संग्राम भैया यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. या सोहळ्यात शिवगर्जना आणि जयघोषात वातावरण भारावले होते. संग्राम भैयांनी ठाम शब्दात सांगितले की महात्मा फुले हे फक्त समाज सुधारक नव्हते, तर ते खरे शिवभक्त होते. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास जगासमोर आणला आणि पहिली शिवजयंती साजरी केली. आजही समाजाने त्यांच्या विचारांना जपण्याची गरज आहे. यावेळी फुले ब्रिगेडचे दीपक खेडकर, भाजप ओबीसी विभागाचे उपाध्यक्ष किशोर डागवले, माजी नगरसेवक संजय चोपडा, आचार्य माणिक विधाते, मोहन कदम, बाळासाहेब भुजबळ, रेणुकाताई पुंड, अश्विनी दळवी आणि अनेक कार्यकर्ते मोठ्या जोशात उपस्थित होते.
आपल्या अहिल्यानगर जिल्ह्याच्या फुले ब्रिगेडच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या एक दिवस अगोदर ज्यांनी शिवजयंती सुरू केली, असे शिवजयंतीचे जनक आणि महाराष्ट्राला एक योग्य प्रकारची दिशा देणारे महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादनाचा कार्यक्रम आज या ठिकाणी फुले ब्रिगेडच्या वतीनं या ठिकाणी आयोजित करण्यात आला. त्याकरता अनेक मान्यवर मंडळी आज उपस्थित झालेले आहेत. पाहिलं तर दीपकजी सातत्यानं सामाजिक काम हे वर्षानुवर्ष करत आलेले आहेत आणि त्यांच्या माध्यमातून या अहिल्यानगर शहरामध्ये असेल, जिल्ह्यामध्ये असेल, विविध प्रश्नावरती आवाज देखील उठवण्यात आला आणि आवाज उठवत असताना कुठेतरी त्या वेगवेगळ्या जयंत्या असतात, वेगवेगळ्या पुण्यतिथ्या असतात, तर या निमित्तानं कुठेतरी त्याचा एक चांगला संदेश गेला पाहिजे. नवीन पिढी सातत्याने या जयंती पुण्यतिथ्या साजऱ्या जर केल्या तर त्याच्यातनं जोडली जातील, त्या विचाराशी प्रभावित होऊन ती काम करत राहतील. म्हणून त्यांनी सातत्याने हे प्रयत्न केले आणि सर्व प्रयत्न करत असताना या या वर्षी देखील तो उपक्रम त्यांनी हाती घेतला. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंतीवरती देखील अनेक वेळेला पूर्वीच्या काळामध्ये चर्चा होत असायच्या कुठली जयंती आहे, आणि म्हणून वेगवेगळ्या ठिकाणी आजही म्हणजे महाराष्ट्रामध्ये काही काही जिल्ह्यांमध्ये अजूनही वेगवेगळ्या तारखा आहेत, पण हरकत नाही. जे महापुरुष असतात त्यांचे विचार हे जयंतीच्या निमित्तानं समोर येतात, त्यामुळे जयंती अनेक वेळा जरी साजरा झाला तर हरकत नाही. पण एकोणीस फेब्रुवारी ही कुठेतरी शासनाच्या वतीने देखील साजरी केली जाते आणि सरकारी सुट्टी या ठिकाणी जाहीर केली जाते. आणि ही जी तारीख आहे ती महात्मा ज्योतिबा फुलेंनी स्वतः त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या तिथं स्थानावरती जाऊन त्याच्यावरती तिथं पहिल्यांदा पुष्प अर्पण करून ती साजरी करण्याकरता सुरुवात केली. आणि म्हणून त्या शिवजयंतीचे जनक म्हणून हे महात्मा ज्योतिबा फुलेंचं नाव आजही आमच्यासारख्या तरुण कार्यकर्त्यांच्या मनामध्ये या ठिकाणी कोरलं गेलेलं आहे. आणि म्हणून त्यांच्या विचारांना उजाळा देण्याचं काम या ठिकाणी दीपकजी खेडकर व संपूर्ण फुले ब्रिगेड आणि उपस्थित सर्वच मान्यवरांच्या वतीने या ठिकाणी आज करण्यात आलंय. त्यामुळे मी अधिकचा वेळ न घेता उद्याच्या होणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या आपल्याला सर्वांनाच, आपल्या अहिल्यानगरवासियांना, विशेषतः आमच्या सर्व हिंदू बांधवांना मनपूर्वक या शुभेच्छा व्यक्त करतो आणि महात्मा ज्योतिबा फुले या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीचे जनक यांना आपल्या सर्वांच्या वतीनं अभिवादन करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय शिवराय, जय श्रीराम.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, news twenty four घडामोडी, अहिल्यानगर.